शकता, छत्री घ्या समोर, त्याच्या मोबाईल सोबत छत्री घ्या. आपण पाहू शकता, गुडघ्या इतक्या पाणी देखील जमा झालेलं पाहायला मिळते. पूर्ण गावात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान देखील झालेलं पाहायला मिळते. आपण पाहू शकता, इकडल्या साईडला पूर्ण पाणीच पाणी. इकडे पाहू शकता, मंदिरात देखील पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे मोठ्या प्रमाणात गावात पाणी शिरलंय. नागरिकांचे कोंबडे असेल, पूर्ण जनावर देखील या पाण्यामध्ये वाहून गेलेले पाहायला मिळतात. आपण तिकडे जाऊ शकत नाही. मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह असल्यामुळे आपण पाहू शकता, पूर्ण शेती देखील पाण्याखाली गेलेली पाहायला मिळते.
शेती दाखवते.
काय परिस्थिती आहे सध्या इथली?
सध्या माझी शेती आहे इथं आणि गावकरी आखाडा आहे. या आखाड्यामध्ये पूर्ण पाणी शिरलंय. आता ढोरं कोणी ठिकाणी न्यावं आणि कोणी ठिकाणी नाही, हेच प्रश्न पडलेला आहे. रातातून जर पाणी आलं बे टायमाला, आता एक आहे म्हणून कोण्या ठिकाणी नेऊ शकतो, पण चाऱ्याची व्यवस्था नाही. पूर्ण शेत माझं पाण्याखाली गेलं. जनावरला काय टाकावं एवढी सुद्धा हे पडलेले मला. हा, इतकं अवघड झाले की नाही, ढोराला काय टाकावं त्याचा सुद्धा प्रश्न पडलेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, जोरदार पाऊस सकाळपासून सुरू झाल्यामुळे पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. जनावर देखील, जनावरांना चारा कसा द्यायचा, जनावर पूर्ण आपण पाहू शकता, गायी देखील गावकऱ्यांनी केलेल्या पाहायला मिळतात. मोठी भयानक परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. प्रशासनाच्या वतीने गावकऱ्यांना सतर्कतेचा देखील इशारा दिलेला पाहायला मिळतो. दैनिक गावाला पेपर असेल, DC9 Marathi न्यूजच्या माध्यमातून आम्ही नागरिकांच्या ज्या व्यथा आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.